जय महाराष्ट्र मित्रांनो, marathimahitikendra या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचे स्वागत आहे. मित्रांनो, आर आर बीकडून जी जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे रेल्वे पॅरामेडिकलची, त्याच्याविषयी आपण आज अत्यंत महत्त्वाच्या बाबी बघणार आहोत. तर बघा, ही ॲड तुम्हाला आधी वाचणं फॉर्म भरण्याच्या खूप गरजेचे आहे. ही जी ॲड आहे, या ॲड ॲडचे जे फॉर्म आहे ते सतरा तारखेपासून सुरुवात झालेली आहे आणि सोळा नऊ दोन हजार चोवीसला संध्याकाळी बारा अकरा वाजून एकोणसाठ मिनिटाला याचं जे आहे ते शेवटचा टाईम दिवस आहे. तर बघा, आता याच्यामध्ये पोस्ट कुठले कुठले आहेत. पहिली पोस्ट आहे डेंटल नर्सिंग. बघा, नर्सिंग स्टुप स्टाफ नर्ससाठी सातशे बारा पदं आहेत, चौवेचाळीस हजार नऊशे एवढी पेमेंट असणार आहे. त्याच्यानंतर महत्त्वाचं जे पद आहे ते महत्त्वाचं पद आहे फार्मासिस्ट. फार्मासिस्ट या पदासाठी सुद्धा मित्रांनो खूप जास्त दोनशे सेहेचाळीस एवढे पदं आहेत, त्याला एकोणतीस दोनशे एवढं पेमेंट आहे. त्याच्यानंतर लॅब सुपरिटेंडंट नावाचं जे पद आहे याचे सत्तावीस पदं आहेत, त्याच्यामध्ये तुम्हाला पस्तीस चारशे एवढा पेमेंट मिळणार आहे. त्यानंतर बघा, ई सी जी टेक्निशियन आणि लॅब असिस्टंट यांचीसुद्धा पदं आहेत. रेडिओग्राफर म्हणजेच एक्सरे टेक्निशियनचे सुद्धा जवळपास चौसष्ट एवढे पदं भरून घेण्यात येणार आहेत. आणि एज रिलॅक्सेशन बघा, एज सगळ्यात महत्त्वाचं असतं. अप्पर एज लिमिटमध्ये तुम्हाला तीन इयर ॲड जे आहे ते कोरोनामुळं तुम्हाला प्रत्येक कॅटेगरीमध्ये तीन वर्षाचं जे एज रिलॅक्सेशन आहे ते एक्स्ट्रा मिळणार आहे. सगळ्यात महत्त्वाचं, फॉर्म भरण्याआधी तुम्हाला ही ॲड वाचणं खूप गरजेचं आहे आणि ॲड पूर्ण व्यवस्थित वाचून नंतरच तुम्हाला फॉर्म भरणं खूप आवश्यक आहे मित्रांनो. तर या ॲडमध्ये त्यांनी जी माहिती दिली आहे त्यानुसार बघा, सगळ्यात महत्त्वाचं तुम्हाला मल्टिपल आर आर बीमधून फॉर्म भरता येत नाही आणि मल्टिपल फॉर्मसुद्धा भरता येत नाहीत. जर तुम्ही ब असं जर केलात तर तुमचं याच परीक्षेसाठी नाही तर भविष्यात रेल्वेच्या जेवढ्या पेपर येणार आहेत त्या सगळ्यांसाठी तुम्ही जे आहात ते डिस्क्वालिफाय केल्या जाऊन ब्लॅक लिस्टमध्ये टाकल्या जाणार आहे तुम्हाला. त्यामुळं तुम्हाला एकच आर आर बी चूज करायची आहे आणि त्या आर आर बीमधून तुम्हाला एकच फॉर्म भरायचा आहे. फॉर्म भरण्याआधी ही सगळ्यात महत्त्वाची जी गोष्ट आहे ही तुम्हाला लक्षात घ्यायची आहे. फॉर्म भरण्याआधी व्यवस्थित पूर्ण जाहिरात तुम्हाला वाचायची आहे आणि नंतरच फॉर्म भरायला सुरुवात करायचे आहे. तुम्हाला physical fitness B one, C one, C two हे मेडिकल स्टँडर्ड जे आहेत ते कंपल्सरी आहेत. रेल्वेमध्ये तुमचं जे मेडिकल आहे ते खूप टफ आणि सिरियसली घेतलं जाते. बघा, तुमचं जे मेडिकल आहे त्याच्यामध्ये तुम्हाला विजन टेस्ट जे आहे त्या विजन टेस्ट तुमची नाईंटी पर्सेंट मार्क देऊन जाते जवळपास आणि बाकीचे जे physically fit in all recipient आहे हे तुम्हाला दहा मार्काचं म्हणजे दहा टक्केच तुमच्या याच्यामध्ये सिलेबसमध्ये कामाचं असते. तर विजन टेस्टमध्ये बघा, तुमचं डिस्टन्स विजन, नियर विजन, त्याच्यानंतर colour vision, binocular vision, night vision, microscopic vision अशा प्रकारच्या तुमच्या वेगवेगळ्या विजन टेस्ट घेतल्या जातात. आणि फिजिकली फिट इन ऑल रेसिपेंट्समध्ये तुमचं बी पी चेक केलं जातं, त्याच्यानंतर तुमचं शुगर चेक केलं जातं, त्याच्यानंतर तुमचं युरिन चेक केलं जातं, त्याचबरोबर तुमचं चेस्ट एक्सरे, चेस्ट एक्सरेसोबत तुमचं ई सी जी, ई सी जी नंतर सगळ्यात महत्त्वाच्या या पाच टेस्टनंतर तुमची पाईल्स आणि हायड्रोसिलची सुद्धा तुमची तपासणी केली जाते आणि या सगळ्या टेस्टमध्ये तुम्हाला क्वालिफाय होणं गरजेचं असतं. आणि त्याच्यानंतर तुम्ही जे आहात ते कमीत कमी भारताचे नागरिक असायला पाहिजे किंवा नेपाळ किंवा भूटान या तिन्ही देशाचं जर तुमच्याकडे राष्ट्रीयत्व राष्ट्रीयत्व जर नसेल तर तुम्ही मात्र जे तिबियन राष्ट्र आहे त्या राष्ट्रातून एकोणीसशे बासष्टच्या आधी भारतात येऊन परमनंटली राहिले पाहिजे आणि त्याचं तुमच्याकडं सर्टिफिकेट असायला पाहिजे. किंवा मग तुम्ही जे पाकिस्तान, ब्रुना, श्रीलंका, ईस्ट आफ्रिकेचे काही जे देश आहेत, केन्या, युगांडा अशा देशातून तुम्ही येऊन तुमचे जे पूर्वज आहेत ते तिथं असायला पाहिजे आणि तुम्ही त्या वंशाचे भारतीय वंशातले असायला पाहिजे आणि याचंसुद्धा तुमच्याकडे सर्टिफिकेट असेल तर तुम्ही फॉर्म भरू शकता. त्यानंतर बघा तुम्हाला याच्यामध्ये एज रिलॅक्सेशन जे दिलेलं आहे किंवा तुमचं जे एज आहे ते एज तुम्हाला एक एक दोन हजार पंचवीस या रोजीपर्यंत कन्सिडर करण्यात येणार आहे. त्यानंतर बघा फीस, जे ओपन आणि ई डब्ल्यू एस कॅन्डिडेट आहेत त्याला पाचशे रुपये फीस आहे आणि जे रिझर्व्ह कॅटेगरीतले आहेत त्यांना अडीचशे रुपये फीस आहे. तुम्हाला ई बी सीसुद्धा याची भरता येणार आहे, ई बी सीद्वारे सुद्धा तुम्ही फॉर्म भरू शकता. पण मित्रांनो जास्त फीस नसल्यामुळे ई बी सी वगैरे भरत बसू नका, तुम्ही डायरेक्टली फुल फीस भरून टाका. पेमेंट जे तुम्हाला करायचं आहे ते तुमचं ऑनलाईन मोड पेमेंट करायचं आहे. तर मित्रांनो आपण सिलेबस बघू काय आहे. बघा सिलेबस तुम्हाला प्रोफेशनल ॲबिलिटी, प्रोफेशनल ॲबिलिटी म्हणजे जर समजा तुम्ही ला स्टाफ नर्ससाठी फॉर्म भरत असाल तर स्टाफ नर्स या सब्जेक्टच्या रिलेटेड तुम्हाला सत्तर मार्क, जर तुम्ही रेडिओग्राफीचा फॉर्म भरत असाल तर त्याच्यासाठी तुम्हाला सत्तर क्वेश्चन, किंवा जर तुम्ही लॅब सुपरिटेंडंटचा फॉर्म भरत असाल तर टेक्निकल त्याचे सत्तर क्वेश्चन, आणि त्याच्यानंतर तुम्ही जर समजा अन्य कुठल्याही पदासाठी फॉर्म भरत असाल तर जे टेक्निकल आहे त्या टेक्निकलसाठी तुम्हाला सत्तर प्रश्न सत्तर मार्कासाठी येणार आहेत. आणि नॉन टेक्निकमध्ये जनरल अवेअरनेस दहा मार्कासाठी, तुम्हाला मॅथ आणि रिझनिंग जे आहे ते दहा मार्कासाठी आणि जनरल सायन्स दहा मार्कासाठी असे एकूण शंभर मार्कासाठी जे शंभर क्वेश्चन आहेत ते येणार आहेत. आणि तुम्हाला याच्यासाठी जो वेळ आहे तो नव्वद मिनिटाचा वेळ देण्यात येणार आहे. नव्वद मिनिटामध्ये तुम्हाला शंभर क्वेश्चन जे आहेत ते सॉल्व करायचे आहेत. आणि या पेपरमध्ये तुम्हाला वन थर्ड निगेटिव्ह मार्किंग आहे. तुमचा एक प्रश्न जर चुकला तर तुमचे झिरो पॉईंट तेहतीस मार्क कमी होतात मित्रांनो. जर सांगायचं झालं तर तुमचे जर दहा प्रश्न चुकले तर तुमचे तीन जे मार्क आहेत ते तीन मार्क वजा केले जातात. त्यामुळं तुक्के वगैरे मारू नका मित्रांनो, प्रॉपर ज्याचे आन्सर येत असतील तेवढेच आन्सर करा. बघा तुमचं नॉर्मलायझेशनसुद्धा होणार आहे. नॉर्मलायझेशन कुठल्या पद्धतीनं होणार आहे त्याचं त्यांनी फॉर्म्युला दिलेला आहे. या पद्धतीनं तुमचं नॉर्मलायझेशनसुद्धा होणार आहे. आणि जर तुमचा नंबर लागला तर तुमचं डी व्ही होतं. डी व्हीमध्ये तुम्हाला सगळे प्रॉपर डॉक्युमेंट्स द्यावे लागतात. नोटिफिकेशन ऑफ ॲप्लिकेशन, तुम्ही फॉर्म भरल्याच्या नंतर जर तुम्हाला फॉर्ममध्ये काही जर त्रुटी असतील असं जर वाटत असेल तर तुम्हाला जे अडीचशे एक एका त्रुटीसाठी जे आहे ते अडीचशे रुपये पे करून तुमची जे त्रुटी आहे ते त्रुटी तुम्हाला ठीक करावी लागणार आहे. प्रत्येक त्रुटीसाठी तुम्हाला अडीचशे रुपये पे करावं लागणार आहे. त्यामुळं फॉर्म भरण्याआधी नोटिफिकेशन व्यवस्थित वाचा आणि वाचूनच फॉर्म भरा, नाहीतर तुमचं खूप जास्त नुकसान आहे. जी आर आर बीची नोटिफिकेशन आहे ही खूप सेन्सिटिव्ह आहे. जर तुमची एक चूक झाली तर तुम्ही याच परीक्षेसाठी नाही तर भविष्यात रेल्वेच्या जेवढ्या परीक्षा निघणार आहेत सगळ्यांसाठी डिस्क्वालिफाय करून ब्लॅक लिस्टमध्ये टाकल्या जाऊ शकता. तर त्यानंतर ही जी पी डी एफ आहे ती मी आपल्या टेलिग्राम चॅनलला टाकून देतो, तिथे जाऊन तुम्ही डिटेल्समध्ये बघू शकता. हे बघा, इथं सिलेबस दिलेला आहे, इथं पोस्ट आहे, या पोस्टचा इथं सिलेबस आहे. मिनिमम क्वालिफिकेशन जे काय लागणार आहे ते प्रत्येक पोस्टसाठी जे मिनिमम क्वालिफिकेशन आहे ते व्यवस्थित दिलेलं आहे. तुम्ही एकदा जाऊन आपापल्या पोस्टसाठी जे क्वालिफिकेशन लागतं ते बघून घ्या. आणि त्याच्यानंतर बघा R R B railway recruitment board जे आहे तुम्हाला फॉर्म कुठं कुठं किती जागा आहेत आणि कुठून फॉर्म भरायचा याच्याबद्दल बघू. आता आपल्याला आपण महाराष्ट्रातले असल्यामुळं जे महाराष्ट्र आहे तो जवळपास जो आहे तो R R B Mumbai cover करते आणि जे महाराष्ट्रामधलं फक्त एकच नांदेड डिव्हिजन जे आहे ते Nanded division Secunderabad R R B cover करते. मित्रांनो, आता कन्फर्म करून घ्या तुमचं कुठलं डिव्हिजन आहे आणि ते कुठल्या आर आर बीमध्ये आहे. तर आपण जे मुंबई आर आर बी आहे त्या मुंबई आर आर बीविषयी थोडक्यात माहिती बघूता, त्याच्यामध्ये किती झोन आहेत, किती डिव्हिजन वगैरे आहेत आणि किती जागा आहेत याबद्दल बघू आपण. तर बघा, आता हे मुंबई डिव्हिजन आपण आलेलं आहे. मुंबई डिव्हिजनमध्ये तुम्हाला बघा वेस्टर्न रेल्वे आणि सेंट्रल रेल्वे अशा दोन जे झोन आहेत ते दोन झोन दिसून येतात. दोन्ही झोनसाठी वेगवेगळ्या जे पोस्ट आहेत वेगवेगळ्या पोस्ट आहेत. हे बघा, इथं तुम्हाला डिटेल्समध्ये जे मुंबई आर आर बी आहे या मुंबई आर आर बीसाठी जे वेस्टर्न रेल्वे आणि से सेंट्रल रेल्वे आहे याच्यासाठी वेगवेगळ्या कॅटेगरीचे वेगवेगळे पदं जे आहे ते तुम्हाला कॅटेगरी वाईज आणि होरिझॉन्टल रिझर्वेशन त्याचबरोबर व्हर्टिकल रिझर्वेशननुसार द दिलेलं आहे. तर तुम्ही बघू शकता Mumbai R R B, central railway आणि वेस्टर्न रेल्वे. मी पूर्ण वेस्टर्न रेल्वे जे आहे ते गुजरातमधले जागा जे आहेत ते भरून घेते. तुम्ही जर वेस्टर्न रेल्वेमध्ये फॉर्म भरलात तर तुमची जी पोस्टिंग आहे ते गुजरातमध्ये येईल मित्रांनो. आणि तुम्हाला जर महाराष्ट्रात जॉब करायचा असेल तर तुम्हाला सेंट्रल रेल्वेमध्ये फॉर्म भरावा लागणार आहे. तर तुमची पोस्टिंग जी आहे ती महाराष्ट्रामध्ये मिळते मित्रांनो. आणि त्याबरोबर बघा, आता सगळ्यात महत्त्वाची एक खाली बातमी दिलेली आहे, आपण त्याच्याकडे डायरेक्टली जाऊ. हे बघा, हे तुम्हाला इथं वेगवेगळे जे दिलेले आहे ते सर्टिफिकेट आहे. बघा, ओ बी सी सर्टिफिकेट म्हणून इथे एक सर्टिफिकेट दिलं आहे. तुमच्याकडं जर स्टेटचं जर ओ बी सी सर्टिफिकेट जर असेल तर तुम्हाला या फॉर्मॅटमध्ये सेंट्रलचं जे ओ बी सी सर्टिफिकेट आहे ते ओ बी सी सर्टिफिकेट काढून घ्यावं लागतं. हे सर्टिफिकेटून ह्याची प्रिंट काढून घ्या, व्यवस्थित सगळं भरा आणि तुमच्या जवळपास जे सब डिव्हिजन ऑफिस आहे त्या सब डिव्हिजन ऑफिसला जाऊन तुम्ही याच्यावरती सही वगैरे घेऊन येऊन तुम्ही त्याला जे तुमचे डॉ स्टेटचे डॉक्युमेंट्स आहेत त्याला सेंट्रलाइज करून या परीक्षेसाठी जे डॉक्युमेंट्स आहेत ते प्रिपेअर करू शकता. तुम्ही तुमचे जे स्टेटचे डॉक्युमेंट्स आहेत ते तुम्हाला चालणार नाही, तुम्हाला स्टे सेंट्रलचं जे आहे ते फॉर्मॅट तयार करावं लागतं. मग भलेही तुमचं category S C S T असू द्या, त्याच्यानंतर ओ बी सी असू द्या किंवा तुम्ही पी डब्ल्यू डी कॅन्डिडेट असू द्या, ई डब्ल्यू एस असू द्या, कुठलीही तुमचं रिझर्वेटिव्ह कॅटेगरी जर असेल, ओपन सोडून जर तुम्ही कुठल्याही कॅटेगरीमध्ये असाल आणि तुमच्याकडं जर सर्टिफिकेट असतील स्टेटचे तर मित्रांनो तुमच्यासाठी सगळ्यात महत्त्वाची बातमी आहे, तुम्हाला सेंट्रलचे सर्टिफिकेट काढून घेणं गरजेचं आहे. नोटिफिकेशनच्या शेवटी तुम्हाला त्यांनी फॉर्मॅट दिलेले आहेत. तुम्ही ज्या कास्टमधून आहात, ज्या कॅटेगरीमधून आहात, त्या कॅटेगरीचं तुम्ही फॉर्मॅट डाउनलोड करा. पूर्ण व्यवस्थित भरून तुमच्या जवळ जे सब डिव्हिजन ऑफिस आहे त्या सब डिव्हिजन ऑफिसला जाऊन तुम्ही तुमचे जे डॉक्युमेंट्स आहेत ते सेंट्रलाइज करू शकता. विदाऊट सेंट्रलाइज केलेले जे तुमचे स्टेटचे डॉक्युमेंट्स आहेत ते जर तुम्ही फॉर्म भरण्यासाठी वापरले तर तुमचा जो अर्ज आहे तो रद्द होऊ शकतो. तुम्हाला कुठल्याही प्रकारची नियुक्ती भेटणार नाही. याची सगळ्यात महत्त्वाची काळजी घ्या आणि सेंट्रलाइज फॉर्म करूनच तुमचे जे डॉक्युमेंट्स आहेत ते सेंट्रलाइज करा आणि सेंट्रलाइज करूनच तुम्ही जे आहे तो या वॅकन्सीसाठी फॉर्म भरा. तर दिलेली माहिती जर आवडली असेल मित्रांनो तर व्हिडिओला लाईक करा. अशाच नवनवीन आणि प्रॉपर माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि आपल्या टेलिग्राम चॅनलला नक्की जॉईन करा. धन्यवाद.